नमस्कार, tu hi re maza mitwa ह्या मालिकेत आपल्याला असं पाहायला मिळत आहे, अर्णव हा मामांसोबत बोलत असतो की आपली इथे मीटिंग ठरली होती हे आपल्या दोघांव्यतिरिक्त कुणालाही माहीत नव्हतं, त्यामुळे हे कोणी प्लॅन केला असेल असा डाऊट आता सगळ्यांना येऊ लागला आहे. खरं तर मामा म्हणताय मी तर कुणाला सांगितलं नाही आणि तूही नाही आणि ईश्वरीला तर माहीतही नव्हतं, तरी तिचे बाबा त्याच ठिकाणी कसे काय येऊन पोहोचले. आता हा जो राजेश आहे ना तो आपल्या पुढचा आहे, 10 पावलं पुढे चालणारा, त्यामुळे आता आपल्याला सावध राहायला हवं. नक्कीच हे त्याचं काम असू शकतं. आणि अर्णवही म्हणत असतो असू शकतं, पण मला ना अजून काही पुरावा भेटत नाही, त्यामुळे काय कुणाचं नाव घ्यावं काही सुचेना. आणि त्याच वेळेला अर्णवच्या फोनवरती रिंग वाजली, मेसेज आला आणि अर्णव पाहू लागला त्या मेसेजमध्ये तर ईश्वरीच्या वडिलांनी त्याच्या गालात मारलेली तो व्हिडिओ क्लिप होती, जी व्हिडिओ क्लिप ही राजेशनी त्या मुलींकडनं छान प्रकारे शूट करून घेतलेली होती. आणि 100% आता राजेश त्यावेळेला तिथेच कुठेतरी लपून बसलेला होता. मामांचं म्हणणं असतं की तो हे सगळं प्लॅन करतोय, तो आपल्या पुढचा आहे, तो आपल्यावरती लक्ष ठेवतोय, 100% त्याने काहीतरी डिव्हाइस लावले ज्याने आपण जे काही बोलतो ना ते त्याच्यापर्यंत पोहोचतं. आपण जे त्याच्यावर ट्रिक यूज करत होतो ती त्याने आपल्यावरच यूज केलेली आहे. आणि त्याने बरोबर प्लॅन करून ईश्वरीच्या वडिलांना तिथे पाठवलं आणि त्या प्लॅननुसार ते तिथे पोचल्यानंतर ती त्यांनी तुझ्या गालात मारली आणि त्याने शूटही केलं आणि हे सगळं काही तो पाहतही असेल. आता आपल्याला सावध राहायला हवं. आता त्याच्या विरोधात काही करण्या अगोदर आपल्याला विचार करूनच करायला हवं. अंजलीची काळजी घ्यायला हवी, ईश्वरीचीही. आता ईश्वरीची काळजी घ्यायची असेल तर तिला सत्य तर कळायला हवं, पण ते आपलं कोणाला भेटत नाही, कोणाशी काही सांगत नाही, त्यामुळे कसं करावं ते सुचेनासं झालं आहे, काही डोकं काम करत नाही. या राजेशसोबत कसा मुकाबला करावा हेच मामा म्हणतात कळत नाही आहे. पण अर्णव आता विचार करतो आणि तो म्हणतो आता माझ्या डोक्यात एक प्लॅन आहे, तो मी यूज करणार आणि हे सगळं काही ईश्वरीपर्यंत पोहोचवणार, ईश्वरीला काही करून वाचवायलाच हवं असं मामाचं आणि अर्णवचं मत एकमत होतं. आता ते दोघंजणं पुढचं प्लॅन करू लागतात की तुम्ही घरी जा आणि ताईकडे लक्ष ठेवा, बाकी पुढचं मी बघतो. इकडे ईश्वरीचे वडील राकेशला बोलावून घेतात आणि सगळी घडलेली हकीकत सांगू लागतात की तो अर्णव आहे ना तो माझ्या मुलीच्या मागे खूपच पडला आहे, त्याने ना आज तिला हॉटेलमध्ये बोलवलं, तिथे दोघांची मीटिंग होणार होती, त्याच वेळेला मी तिथं गेलो, त्याच्या कानाखाली मारली ते आणि ईश्वरीला घेऊन आलो, माझी ईश्वरी भोळी आहे हो असं म्हणत राकेशला ती सगळी घडलेली हकीकत त्यांनी सांगितली. राकेशला खूप छान वाटतं, तो म्हणतो तुम्ही मला माझ्या मुलासारखं मानलात, तुम्ही मला एवढं सगळं डिटेलमध्ये सांगतायत, नाहीतर आमचं लग्न ठरलं आहे, तुम्ही आमच्यापासून हे लपवू शकला असतात ना, पण तुम्ही खरंच मला मनापासून स्वीकारले हे मला जाणवते. आता ईश्वरीचे वडील त्याला म्हणतात तुम्हाला मुलगा मानतो मी, त्याच्यामुळे तुम्हाला सगळं सांगणं मी माझी जबाबदारी समजतो. आणि तुम्हाला सगळं माहिती हवंच, कारण तो अर्णव चांगला चालीचा नाही, चांगला माणूसही नाही, त्याच्या तावडीतनं मला माझी मुलगी सोडवायची आहे. आता राकेशनी बरोबर जी आग पेटवली आहे ती आता त्याने धगधग कशी ठेवायची, बरोबर त्याने आणखी काडी लावण्याचा प्रयत्न सुरू ठेवले आहे. अशीच ह्या दोघांमध्ये फूट पडत राहिली, भांडणं होत राहिले तर माझाच फायदा होईल असं राकेशचं मत असतं. आता राकेश ईश्वरीच्या वडिलांना म्हणतात, ह्या सगळ्यांवर ना रामबाण उपाय एकच, आमच्या दोघांच्या लग्नाची तारीख लवकरात लवकर काढा, आमचं लग्न लावून द्या, म्हणजे तो अर्णव एकदाचा चुप्प बसेल. आता ही गोष्ट ईश्वरीच्या वडिलांना पटली आणि ते हे सगळं करायला तयार झाले. त्यामुळे आता अर्धा गड राकेशने जिंकलाच. इकडे घरी आल्यानंतर सगळेजण टेन्शनमध्ये बसलेले पाहून मामा आणि अर्णव त्यांना विचारतात, काय झालंय का घरात एवढी चिकार शांतता का आहे? आता हे पाहिल्यानंतर कोणीही त्यांच्याशी बोलत नसतं, रागरागाने त्यांच्याकडे पाहत असतात. मामांना जरा अंदाज आलेला असतो, ते अर्णवला खुणवत असतात. आता आजी सहजच अर्णवला विचारते की तू त्या मुलीच्या मागे का लागलाय आणि तिचे वडील तुझा एवढा धडधडीत अपमान करताय, तू त्यांना उलटून काहीच बोलत कसा नाही? अरे तू माझा ठाण्या वाघ ना रे, तू इतका लहान वयात तुझं नाव कमवलं, तुझं नावाला इतकं मोठं शिखर गाठवलं आणि आज त्या फडतूस माणसांकडनं तू कानाखाली खाऊन खाऊन आलास आणि ही सगळं तू सहन का करत आहे त्या मुलीसाठी? मला आज तू स्पष्ट सांगूनच टाक, त्या मुलीबद्दल तुला काय वाटतं, तू एवढं का सहन करतोय तिच्यासाठी, स्वतःचा अपमान करून घेतोयस तू, हेही मला पटत नाही आहे आणि माझ्या नातवाने असं काही करावं हे मला खरंच आवडत नाही. आता हा तू व्हिडिओ बघ, याच्यामध्ये तुझ्या कानाखाली त्यांनी मारली आणि ही व्हिडिओ क्लिप इतकी व्हायरल झाली आहे, अक्षरशः मीडियातले लोक आता विचारताय की अर्णव सरांनी मार का खाल्ला. आता त्या लोकांना मी उत्तर काय देऊ, तू मला ह्या माझ्या प्रश्नाचं उत्तर दे. त्यावेळेला आजीला तो सांगतो, आता या क्षणाला मी तुम्हाला काहीच सांगू शकत नाही, पण तुला माझ्यावर विश्वास आहे ना, नको विचारू प्लीज, मी नाही बोलणार काहीच. पण आजी तिच्या बेंबीच्या देठापासून त्याला सांगत असती, कळवळत असती, काय झाले ते मला सांग, माझ्याशी बोल. पण अर्णव तिला एकच सांगतो, मी आत्ता ह्या क्षणाला काहीच तुला सांगू शकत नाही आणि एक गोष्ट लक्षात ठेव, मी कधी चुकीचं वागलेलो नाही आणि वागणारही नाही, त्याच्यामुळे मला फक्त आता या क्षणाला कोणाला काही सांगता येत नाही. आता सगळेजण पुन्हा एकदा त्याच्या विरोधात तोफ खोलूनच बसलेले. वल्लवी मामी म्हणतात की तू बोलला नाही तर उशीर होईल, कितीतरी लोकांचे आयुष्य बर्बाद होतील. अरे ही मुलगी, ही लावण्या तुझ्यासाठी इथे तळमळत आहे, तिच्याशी साखरपुडा तू केला आहे, तिला लग्न करायचं आहे, तिच्या होणाऱ्या नवऱ्याचा एवढा अपमान तिने का सहन करायचा? लावण्या म्हणते, माझ्या होणाऱ्या नवऱ्याबद्दल कोणी एवढ्या अफवा पसरवल्या, माझ्या बिझनेसवर त्याचा परिणाम होणार आणि ती त्या फडतूस त्या मुलीमुळे जर आपल्या बिझनेस आपलं सगळं काही गेलं तर मी ते सहन नाही करणार आणि तुझी बदनामी तर अजिबातच नाही. त्या मुलीला आणि तिच्या वडिलांना धडा शिकवायलाच हवा, तुम्ही का नाही शिकवत त्यांना धडा? अर्णव आता सगळ्यांना सांगत असतो, इनफ, मी जर सांगतोय ना तुम्हाला, मी नंतर ह्या विषयावर बोलेल, ह्याच्यातली पूर्ण माहिती तुम्हाला सांगेल, तर तुम्ही माझं कोणीच का ऐकत नाही? लावण्यावरतीही तो रागवतो आणि तिथून निघून जातो. सगळेजण त्याला थांबवण्याचा प्रयत्न करतात पण तो कुणाचं काही ऐकत नाही. ईश्वरीला वाईट वाटत असतं की अर्णव सरांच्या कानाखाली बाबांनी मारली, माझ्यापासून बाबा किती दूर निघून गेले, बाबा माझं काहीच ऐकायला तयार नाही आणि मी जे सांगते तेही ऐकून घेत नाही. माझे बाबा असे नव्हते गं, माझ्यावर किती प्रेम करायचे. आजकाल माझे बाबा माझ्यावर फक्त रागवत असतात आणि काहीही कारण नसताना मला समजून घेणारे बाबा कुठे हरवले गं, असं ती विचारत असते नमुताईला. नमुताई तिला म्हणते, एक गोष्ट तुझ्या लक्षात आली का, तू क्लायंटला भेटायला जाणार हे आईला आणि मलाच ठाऊक होतं आणि मग तिथे बाबा पोचलेच कसे? आता हे कोणी मुद्दाम करून आणलं असू शकतं का? ह्या गोष्टीबद्दल दोघींनाही शंका वाटू लागते. खरंच जर आपलं ठरलंच नव्हतं त्यांना भेटायचं, मग हे योगायोग, हे प्रसंग घडलेच का, कसे? ह्या सगळ्या सवालांचे उत्तर मिळणार कसे? ह्या गोष्टीवरती नम्रता आणि आता ईश्वरीही विचार करत आहे. कोण हे सगळं घडवून आणतंय, कोणाची प्लॅनिंग आहे का, कोण ह्या सगळ्या गोष्टीत कोण ह्या सगळ्या गोष्टीच्या मागे आहे? आता ह्या गोष्टीचा नम्रता आकाशच्या मदतीने शोध लावण्याचा प्रयत्न सुरू करणार. इकडे अर्णव मात्र वाईट वाटतं म्हणून ऑफिसमध्ये गेलेला असतो. तिथे बसून तो विचार करत असतो, आता ह्या ईश्वरीच्या ह्या प्रश्नाला काय करावं, ईश्वरीचा प्रश्न कसा सोडवावा, तिला कसं समजून सांगू की माझ्याशी बोल, मी तुला काय सांगतो ते ऐकून घे. तिच्या वडिलांचा झालेला गैरसमज, त्यांनी केलेला अर्णवचा अपमान, आजीच्या प्रश्नांची उत्तरही साधी अर्णवला देता येत नाही, इतकी दगडाखाली त्या राजेशने हात अडकून ठेवले का? आता ह्या सगळ्यातनं सुटण्यासाठी काय मार्ग काढावा हा विचार सतत अर्णवच्या डोक्यात चालू आहे. आणि इकडे ताई सगळेजण अर्णवला फोन करत असतात, पण तो कुणाचाही फोन पिक करत नाही. त्याच्या त्याच्या विचारात तो इतका मग्न असतो. घरी मात्र सगळेजण टेन्शनमध्ये असतात, कोणाला काही सुचेनासं होतं, कुठे गेला असेल. आणि घरच्यांना आकाश म्हणू लागतो, तुम्ही सगळ्यांनी ना त्याला जास्त बोलायची गरजच नव्हती, तो ऑलरेडी टेन्शनमध्ये होता ना, थोडं शांततेत त्याच्याशी बोलायला हवं होतं. आता कुठे गेलाय दादा कुणास ठाऊक. आणि त्याच्या मनाचा जर वाईट वाटल्यानंतर तो काय करतो माहिती आहे ना, आता कुठे शोधायला जायचं म्हणून सगळेजण टेन्शनमध्ये असतात. राकेश मात्र सावरासावर करत असतो, छान छान गोड गोड बोलून सगळ्यांसमोर हिरो बनण्याचा प्रयत्न करतो. मामांना तो म्हणतो, मी जाऊ का अर्णवला शोधायला? मग मामा रागाने त्याच्याकडे पाहत त्याला नकार देतात आणि मीच जातो शोधायला म्हणून निघून जातात. इकडे बरोबर राकेशने पुढची थिनगी टाकलेली असते. राकेशचं म्हणणं असतं की हे सगळं काही त्या मिस इंदोरमुळेच झालं आहे ना, तिलाच आपण जाब विचारायला हवा. आणि ईश्वरीचा जास्त विचार करू नको म्हणत अंजलीला तो आराम करायला घेऊन जातो. आणि अंजलीला बरं वाटत नसतं, तिची काळजी तो घेत असतो. तिला तो घेऊन गेल्यानंतर आजीच्या डोक्यात आता वल्लभी आणि लावण्या बरोबर खूळ घालतात. ती तावातावाने आजी उठते आणि फोन लावते ईश्वरीला. ईश्वरी तिच्या तिच्या विचारात असते, तिला आज जे जे काही घडलं त्याच्याबद्दल वाईट वाटत असतं. त्यातली त्यात आता आजीचा फोन, आता आजी काय बोलणार त्याच्या अगोदरच आजीने इतकी जोरजोरात फायरिंग सुरू केली की तुझ्यामुळे माझ्या नातू घर सोडून गेला, त्याचं जर बरं वाईट काही झालं तर मी तुला कधीच माफ करणार नाही. तर ईश्वरी त्यांना म्हणत असते, खरंच सांगते मी असं मुद्दाम नाही केलं, पण माझ्या नातवाचा एवढा झालेला अपमान खरंच तुझ्या बाबांनी बरोबर केलेलं नाही असं म्हणत माझा मुलगा घर सोडून गेलाय, हेही तुझ्यामुळेच घडत आहे, सगळं काही तुझ्यामुळेच घडतंय. सगळ्या गोष्टीचं खापर आजीने बरोबर ईश्वरीच्या डोक्यावर फोडलं. ईश्वरीला एक शब्दही बोलू दिलेला नाही आणि फोन ठेवून देते. ह्या गोष्टीने खरं तर ईश्वरीला वाईट वाटत असतं की आपण काय करावं ज्याने ह्या सगळ्यांचं मन दुखणार नाही. अर्णवने आता इकडे ठरवलं आहे त्या राकेशला म्हणजेच राजेशला चांगलाच धडा शिकवायचा. तो काय करतोय, अंजलीला ढाल बनवतोय ना, अंजली ताईला काही सांगू देत नाही आहे. तिला समजून जर मी सांगितलं तर तिच्या जीवाला तो धोका निर्माण करतोय ना. त्याच्या अगोदरच मी ताईशी बोललो, ताईला नीट समजवलं आणि मग हे सगळे आपले प्रश्न सुटतील. मामांना काळजी वाटत असते. अर्णव फोन उचलत नाही. नंतर तो फोन पुन्हा एकदा फोन करतो. अर्णवने फोन केल्यावर तू कुठे आहे विचारतो. त्यावेळेला अर्णव आता मामांना सांगू लागतो, ह्या सगळ्यांच्या मुळापर्यंत कसं पोचायचं मी ठरवलं आहे. मी आता अंजली ताईला सगळं सत्य घरी येऊन सांगतो, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टीचा निपटाराच होऊन जाईल. आता मामांचं म्हणणं असतं अंजलीची तब्येत नाजूक आहे, नको हे सगळं करायला. पण राकेशने अगोदरच इकडे प्लॅन केला आहे. तिला दुधामध्ये औषध देऊन तिला चक्कर येते, तिची तब्येत खालावते आणि इकडे अर्णव तावातावाने घरी जात असतो आणि घरी जाऊन तो आता अंजलीला सगळं सत्य सांगण्याचा विचार करतो. पण घरी पोचता क्षणी पाहतो तर काय, अंजलीताई बेडवरती, डॉक्टर तिची तपासणी करताय. आता एवढ्या नाजूक परिस्थितीत त्याला तिला सत्य सांगणंही शक्य नाही आणि गालातली गालात हा राक्षस हसतोय म्हणजे याचाच काहीतरी डाव आहे हेही त्याच्या लक्षात येतं. आता याच्यातनं अर्णव पुढचा मार्ग काय काढणार? इकडे लग्नाची घाई राकेशमुळे ईश्वरीच्या वडिलांनी केली, याच्यावरती ईश्वरी काय करणार ते सगळं पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.